बाळा राणे आमचे मित्र यांनी आता आपल्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं आहे की शासकीय रुग्णालयाचा गलथान कारभार कसा आहे तो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यावी की ज्यावेळी बाळा रा बाळा राणेसारखा मनुष्य शासकीय रुग्णालयामध्ये ॲडमिट झाला त्यावेळी त्याला पेनिंग होत होतं. त्याने आपली तपासणी करून घेतली. अर्थातच प्रत्येकाला शासकीय रुग्णालयाबद्दल जास्त प्रेम असतं. त्याने आपली तपासणी करून घेतली आणि तपासणी अंती असं त्याला सांगण्यात आलं की तुला पाईल्स आहेत. पाईल्स म्हटल्यानंतर एवढं घाबरण्याचं कारण नाही असं बाळाने मनात खुणगाठ मांडली. परंतु ज्यावेळी आम्ही एका तज्ज्ञ डॉक्टरकडनं तपासणी करून घेतली त्यावेळी लक्षात आलं की पाईल्स नसून तिथं गाठ आहे आणि ही गाठ कसली आहे याचं कन्फर्मेशन करताना लक्षात आलं की ती गाठ cancer ची आहे. अगदी पाईल्सपासून सुरू झालेलं हे प्रकरण cancer वर येऊन ठेपलं. ब जिल्हा रुग्णालयाने दिलेला निष्कर्ष पाईल्सचा हा किती चुकीचा आहे हे लक्षात घ्यावं. मला माहीत आहे की जिल्हा रुग्णालयाकडे आवश्यक ती साधनसामुग्री नाही, परंतु एखाद्या मनुष्याने जर या जिल्हा रुग्णालयाच्या रिपोर्टवरती विश्वास ठेवला आणि जर आपल्याला पाईल्स आहेत म्हणून त्याने जर आपलं ऑपरेशन करून घेतलं असतं तर ते कितीला पडलं असतं. आज प्रश्न असा आहे की हे पाईल्सचं रूपांतर cancer मध्ये झालेलं आहे आणि त्यानंतर तर हे cancer ची गाठ आपल्या लिव्हरपर्यंत पोचलेली आहे असंही एक संशय निर्माण झालेला आहे. जर हे खरं असेल तर बाळाचं बाळाची हालत खूपच वाईट होणारी आहे आणि म्हणून आज प्र बाळाने हे उपोषण सुरू केलेलं आहे. बाळाचं म्हणणं असं आहे की मा माझ्या आयुष्य जब आयुष्याची जबाबदारी ही शासनाची आहे, मग शासन मला या संदर्भात काय देणार आहे हे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. जवळजवळ बारा प्रश्न बाळाने या या शासकीय रुग्णालयाला दिलेले आहेत. बाराही प्रश्नाची उत्तरं अपेक्षित नसली तरीसुद्धा बाळाचा जीव वाचवणे हे गरजेचं आहे हे सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि म्हणून बाळाने आपलं म्हणून बाळाला दिलेल्या उत्तरामध्ये शासकीय रुग्णालयाने हे मान्य केलं आहे की बाळाच्या जीवाची जबाबदारी आमची आहे. आणि जर खरोखरच हे जर त्यांनी प्रामाणिकपणे मान्य केलेलं असेल तर बाळाला त्या लिव्हरला cancer झालेला आहे किंवा नाही, या cancer ची व्याप्ती लिव्हरपर्यंत आहे किंवा नाही हे लक्षात घेण्यासाठी म्हणून पेट स्कॅन होणं गरजेचं आहे. हे पेट स्कॅन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतं की नाही होत नाही याबद्दल मला काहीही माहीत नाही, परंतु बाळाला जर ज जीवन जर वाचवायचं असेल तर पेट स्कॅनमार्फत हे निश्चित झालं पाहिजे की या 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 रोगाची व्याप्ती लिव्हरपर्यंत गेलेली आहे किंवा नाही आणि हे करण्याकरता पेट स्कॅन होणं आवश्यक आहे. आणि शासन या रुग्णालयाने कोणत्याही परिस्थितीत बाळाचं पेट स्कॅन करून घ्यावं जेणेकरून बाळाचा जीव वाचेल. बाळाचं उपोषण हे मी सांगतो की हे नाममात्र आहे, कारण प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी असतेच, तशी बाळालासुद्धा जीवाची काळजी आहे. त्याचा जीव वाचला पाहिजे आणि त्याच्याकरता पेट स्कॅनची सुविधा सिंधुदुर्गामध्ये असणे आवश्यक आहे. जर सिंधुदुर्गामध्ये अशा प्रकारची सुविधा नसेल तर जिथं कुठे सुविधा असेल तिथून बाळाचं पेट स्कॅन करून घ्यावं आणि त्याला जीवदान द्यावं, अशी माझी या रुग्णालयाला विनंती आहे. नमस्कार.